प्रभाते मनी राम चिंतित जावा पासूनच आहे. गॉड गिफ्ट.
लहान.
खोडकर नाही, ती माझ्यावर प्रेमच नाही करत. अं, आनंदीची ती आय बाया चाफा मेलाय वाटतं. पण मम्मी पप्पाला आपोआप कळलं, तेव्हापासून मी आरशातच बघते. एवढा छान मेकअप केला माझा.
हॅलो, नमस्कार, मी योगिता. स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. सो पंचवीस मार्चपासून सोमवार ते शनिवार सायंकाळी सात वाजता आपल्या भेटीला एक नवी मालिका येते. कलर्स मराठी वाहिनी एक नवी कोरी मालिका घेऊन येते, ती म्हणजे indrayani. आणि याच indrayani मालिकेच्या निमित्ताने माझ्यासोबत इंद्रायणीच आहे. सो कशी आहेस तू?
मस्त आहे.
मस्त आहेस. सो हे दोन वेण्या आणि इतकी छान फ्रॉक घालून अ, स्वतःला आरशात पाहिलंस तू?
मला आता जेव्हापासून सिरियल चालू झाली तेव्हापासून मी आरशातच बघते. एवढा छान मेकअप केला माझा.
इतका छान मेकअप तुला आवडला?
हो, खूप आवडला.
मग याच्या आधी तू शाळेत, म्हणजे तू शाळेत जातेस, तू शाळेत सुद्धा असेच दोन वेण्या वगैरे घालत असशील ना?
हो.
बरं, तुला ही मालिका आली की मला तुला कोणी सांगितलं तुला indrayani मालिकेत इंद्रायणीची भूमिका करायची आहे?
मला विनोद सरांनी सांगितलं. अं, विनोद सरांनी मला मला असं काही सांगितले नाही, पण मम्मी पप्पाला आपोआप कळलं की हिला मेन रोल भेटलाय, मग मला सांगितलं.
मग तुला सांगितल्यानंतर तुला काय कळलं त्यात की तू मम्मी पप्पांना प्रश्न नाही विचारले मला काय करायचं आहे त्यात, मी कशी दिसणार आहे त्यात, मला नक्की अं, काय रोल करायचा आहे, माझं नाव काय असणार आहे, असं विचारलं?
नाही, असं काही नाही विचारलं, माझ्या डोक्यातच नव्हतं आलेलं.
<laughs> असं ना विचारायचं. बरं, तू पहिल्यांदा सेटवर आली, तुला माहीत पण नसेल ना सेट. तू आधी मालिका बघायची या आधी कोणत्या दुसऱ्या मालिका बघायची?
हो.
कोणती मालिका बघायची तू?
मी पहिले देव माणूस बघायची झी मराठीवर. अजून हे काय त्या मालिकाचं नाव, हा आनंदीची ती.
ओ ओके.
हां, एवढे. हां,
हां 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 मुलगी झाली हो मालिका बघायची तू?
नाही, ती नाही, ती नाही.
मग?
हे मन धागा धागा जोडते.
ओके. सो तू मालिका बघितल्यानंतर तुला असं वाटलेलं अरे मी पण मालिकेमध्ये काम करणार आहे?
हो, वाटलं, पण का मी बघायची कारण की त्यांचे एक्सप्रेशन.
ओ वाव, तू त्यांच्याकडनं एक्सप्रेशन शिकली, बघून बघून एक्सप्रेशन शिकली?
नाही नाही, लहानपासूनच आहे. गॉड गिफ्ट.
लहान. ओ गॉड गिफ्ट आहे तुला. ओके. सो तू सेटवर पहिल्यांदा आली, सगळ्यांना भेटली की मला सगळ्यांसोबत काम करायचं आहे, हे माझे आई बाबा असणार आहेत, हे माझे काका काकी असणार आहे, किंवा अजून कोणी अजून कोणी असणार आहे, किंवा कोणीच नाही आहे, तुला एकटीलाच काम करायचं आहे, असं जेव्हा तुला कळालं तेव्हा कसं वाटलं? सेटवरचा पहिला दिवस कसा होता?
सेटवरचा पहिला दिवस छान होता, पण सरांनी सांगितलं तुझे आई बाबा नाही आहेत या सिरियलमध्ये, तू आत्याकडे राहतेस तुझ्या. आणि माझी आत्या पण खोडकर आहे. आणि नाही, खोडकर नाही, ती माझ्यावर प्रेमच नाही करत.
प्रेमच नाही करत.
नाही.
ओके. मग अ, मालिकेत इंदूवर आत्ता प्रेम नाही करत, पण इंदू कोणावर प्रेम करते सगळ्यात जास्त?
व्यंकू महाराजांवर.
का का बरं, का आवडतात तुला ते?
कारण की सगळे मला असं ओरडतात, मारतात, ते मला समजवून सांगतात.
ओके, सो आपण ना प्रोमो पाहिले, प्रोमो सगळ्यात भारी आहे. तुझा आवडता प्रोमो कोणता आहे? आणि आम्ही तो एक प्रोमो पण पाहिला की तू पाण्यात अ, बुडी घेतली, पाण्यात उडी घेतली आणि पोहून वरती आली. तुला आधीपासूनच पोहायला यायचं किंवा ते सीन करताना मग तुला काय काय मज्जा आली?
नाही, पहिल्यापासनं नाही आली, म्हणजे पहिल्यापासनं मला पोहता येत नव्हतं आणि मी जेव्हा नदीवर गेलेली तेव्हाच मी शिकली असं पोहत पोहत खाली खाली.
ओके, म्हणजे तुझ्यासाठी सगळं नवीन होतं. तुला भीती नाही वाटली पोहण्याची, पाण्याची?
नाही.
अजिबात नाही?
नाही नाही.
किती बिंदास्त आहे ना इंदू, मालिकेतही अशी बिंदास्त प्रोमोमध्ये बघायला भेटते. बरं, तुला सगळ्यात आवडलेला प्रोमो कोणता आहे? जरा डायलॉग प्रोमोमधला प्लीज.
अरे बाया, चाफा मेलाय वाटतं.
ऐक ग, तुला तो प्रोमो सगळ्यात जास्त आवडला?
हो.
बरं, जाता जाता प्रेक्षकांना अ, काही तुला ओवी येत असेल, अभंग येत असेल किंवा कोणती कविता येत असेल तर जरा थोडंसं ऐकवशील?
अ, श्लोक म्हणू शकते मी?
चालेल.
प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदेव दावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोचितो मानवी धन्य होतो.
क्या बात आहे. Thank you so much Sachi, तुला खूप साऱ्या शुभेच्छा इंद्रायणी मालिकेच्या निमित्ताने. प्रेक्षकांना काय सांगणार, सांगायचंय काय तुला?
मला सांगायचे की तुम्ही इंद्रायणी सिरियल नक्की बघा पंचवीस मार्चपासून संध्याकाळी सात वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर.